शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं amhi kastkar YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तर राज्यात नेमका कुठे वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय, चला जाणून घेऊया. तर आपण मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आता हवामानात बदल होतोय. पावसाला पोषक वातावरण तयार झाल्याने आज 3 मे रोजी पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा दक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उर्वरित विदर्भासह नाशिक, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, गोंदिया आणि गडचिरोली येथे तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागानं सांगितलंय की ईशान्य राजस्थानात समुद्रसपाटीपासून 1.5 ते 3 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. पंजाबपासून राजस्थान, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा, कर्नाटक ते उत्तर केरळपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा आहे. यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. विशेष म्हणजे राजस्थानमधील जैसलमेर येथे देशातील उच्चांकी 46.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. आज राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह उन्हाचा चटका कायम राहील, पण विदर्भ आणि नाशिकमध्ये पावसाची शक्यता आहे. शेतकऱ्यांना सांगू इच्छिते की वादळी वाऱ्यामुळे पिकांचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे काळजी घ्या. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या गावात हवामान कसं आहे? पाऊस पडलाय का? आणि तुम्हाला कोणत्या भागाचा हवामान अंदाज पाहिजे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशा ताज्या हवामान अपडेटसाठी amhi kastkar channel subscribe करायला विसरू नका.